की मी वोटिंगच्या दिवशी ज्या दिवशी तुम्ही सगळे भेटलेला त्या दिवशी ह्या बद्दल बोललेली की सत्ता काही लोकांना पहिल्यांदा बघतायत खूप दिवस आणि ही आ, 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 सत्ता कदाचित त्यांच्या डोक्यात गेली असेल स्थानिक भाजपच्या लोकांनी अशा पद्धतीनं बोलणं ते तुम्ही त्यांना विचारा पण एकंदरीत हे सगळ्यांनाच दिसतंय काय चाललंय आगामी जिल्हा आघाडी आघाडी होणार की स्वब बऱ्याच ठिकाणी आघाडी जिथे होऊ शकते जिथे आम्ही करत आहोत तालुका लेव्हलला तो निर्णय घ्यायचा असतो तालुका पण नाही पॅनेल वाईज पण तो निर्णय काही ठिकाणी आम्हाला घ्यावा लागतोय आणि एकमेव काँग्रेसच टक्कर देते आणि आम्ही लढणार कितीही त्यांनी सामदाम दंड वापरला पैशाचा वापर ईव्हीएमचा वापर, वापर। तरी आम्ही एकमेव त्यांना त्यांच्या विरोधात लढतोय आणि ही तत्वाची लढाई आहे ही विचारसरणीची लढाई आहे ही गोल गरिबांवर होणाऱ्या अन्यायाची लढाई आहे ती आम्ही लढणारच आम्ही कमी नाही पडणार आम्ही मागे नाही सरकणार आम्ही लढू आम्ही हरू तरी आम्ही लढणार आणि आम्ही अर्थात जिंकण्यासाठी लढतो पण त्यांना ही लोकशाही आहे आणि त्यांना टक्कर देणं गरजेचं आहे आणि ग्रामीण भागात मा, थी, थी, आ, लोक खूप वैतागले जी शहरात परिस्थिती झाली ती शहरी वोटिंग पॅटर्न वेगळं असतं आणि ग्रामीण वोटिंग पॅटर्न वेगळं असतं हे तुम्हाला लोकसभेत पण आणि विधानसभेत दिसून आलं शेतकऱ्यांमध्ये एकंदरीत खूप मोठा रोष अतिवृष्टीचे अजून पैसे मिळाले नाही आहे ज्या ठिकाणी पडझड झाली ते पैसे अजून मिळाले नाही आहेत संजय गांधी निराधारचे पैसे वळवून लाडक्या बहिणीकडे घेतले गेलेत आवास योजना त्या ठिकाणी झाली नाही आहे रस्ते मोठ्या प्रमाणात पुरात वाहून गेले खंडे रस्त्यांचे पैसे पण अजून आले नाहीत तर खूप रोष आहे आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांना न्याय देण्याची ही लढाई आहे आणि ती आम्ही लढणार माळ शिरस असेल पंढरपूर असेल माडा असेल या भागामध्ये मोठे पाटणार वर्चस्व तर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतात त्या राष्ट्रवादी सोबत काय बोलण्यात आले थीक, नाही ठिकठिकाणी आता वेगवेगळं संतुलन आहे आणि त्या पद्धतीत अजून चालू आहे